बातमीकडे विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या शेगावमधनं गजानन महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान ठेवतोय विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या शेगावमधील श्री संत गजानन महाराज संस्थांचा श्रींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना होतोय वारकरी भजनी दिंडी आश्वाससह आज तेरा जून रोजी सर्व वारकरी हे प्रस्थान ठेवतील श्रींच्या पालखीचं हे पंचावन्नावं वर्ष आहे या पालखी सोबत वारकरी आणि एकूण एक हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटरचा हा प्रवास विठ्ठलाच्या नामघोषात जे घोषात दोन महिन्यामध्ये पूर्ण केला जाणार आहे अधिक माहिती घेऊयात अमोल गावंडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत अमोल तब्बल बाराशे पंच्याहत्तर किलोमीटरचा असा हा लांब लचक प्रवास असतो मात्र तरीही एक सुसूत्रता आणि एक वेगळा आनंद उत्साह पाहायला मिळतो काय अधिक माहिती नक्कीच ही सत्र पंढरपूर येथे आषाढी एका दिशेनिमित्त गजानन महाराजांची पालखी आहे विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेले शेगाव शेगाव हे शिस्तीचा ते ओळखले जाते आणि या पालखीचं आज तेरा जून रोजी प्रस्थान झालेला प्रस्थान झालेलं आहे तब्बल एक हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर हा प्रवास आहे याच्यामध्ये पाचशे वारकरी आहे अश्व आहे आणि या श्री गजाननांच्या जलघोषामध्ये ही पालखी आता आज प्रस्थान झालेली आहे पंधरा जुलै रोजी ही पं पंढरपूरला पोहोचणार आहे त्यानंतर या पालखीचा परतीचा मार्ग सुरू होणार आहे मात्र गजानन महाराजांचं जे संस्थान आहे ते शिस्तसाठी एकदम प्रसिद्ध आहे संपूर्ण भारतामध्ये आणि या पालखीचं आज प्रस्थान झाल्यामुळे संपूर्ण सेवामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे संपूर्ण राज्यामधून भाविक भक्त या पालखीचं दर्शन घेण्याकरता सेवामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आहे दोनशे एक हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून पालखी पंढरपूरला दाखल होणार आहे आणि पंधरा जुलै रोजी पालखी त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर दोन दिवसाला मुक्कम केल्यानंतर आषाढी एकादशी दुसऱ्या दिवशी पालखी मार्गस्थ परत शेगावला निघत असते या संपूर्ण वातावरणामध्ये शेगावमध्ये भक्तीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे नक्कीच तुर्ता धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अमोल